खासगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी चांगली आणि महत्वाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने काही महत्वाचे निर्णय घेतले. या निर्णयामुळे आता खासगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. कर्मचाऱ्यांचे प्रॉव्हीडंट फंड म्हणजेच PF account transfer करण्याची प्रक्रिया सोपी करण्यात आली आहे. या संदर्भात EPFO कडून परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. PF खातं ट्रान्सफर करण्यासाठी जुन्या किंवा नवीन कंपनीत ऑनलाईन अर्ज करण्याची गरज आता पडणार नाहीये. खासगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून बेसिक पगारीतील 12% रक्कम PF खात्यात जात असते. तसंच इतकीच रक्कम कंपनी सुद्धा टाकते. कंपनीकडून कर्मचाऱ्यांना जमा होणाऱ्या PF मधील 8.33% भाग पेन्शनमध्ये तर 3.67% भाग हा PF मध्ये जात असतो. 15 जानेवारी 2025 रोजी EPFO कडून एक परिपत्रक काढण्यात आलं. त्यानुसार जुन्या कंपनीने नवीन कंपनीकडे ऑनलाईन अर्ज पाठवण्याची गरज नाही. PF धारकच स्वतः खातं ट्रान्सफरसाठी क्लेम करू शकतात. आता याचा फायदा कुणाकुणाला होणार आहे ते आपण पाहूया. कर्मचाऱ्यांचे UAN number हे 1/10/2017 नंतरचे असतील आणि ते आधार क्रमांकाशी जोडलेले असतील तर त्यांना याचा फायदा होणार आहे. वेगवेगळे UAN क्रमांक असतील परंतु एक क्रमांक आधारशी जोडलेला असेल तर त्या क्रमांकासाठी ही सुविधा घेता येणार आहे. UAN मध्ये खाते ट्रान्सफर करताना UAN आधारासोबत जोडलेले हवेच, तसेच सदस्याचं ID नाव, जन्मतारीख ही माहिती पण बरोबर असायला हवी. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या परिपत्रकानुसार वरील प्रकरणांमध्ये आता कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ट्रान्सफरसाठी थेट दावा करू शकतात. म्हणजे जर UAN आधारशी लिंक असेल आणि जर ग्राहकांनी दिलेल्या वैयक्तिक तपशील सर्वत्र तंतोतंत जुळून येत असतील तर भविष्य निर्वाह निधी नियोक्ताकडून पडताळणीची गरज असणार नाही. EPFO पोर्टलवर EPF UNA ला आधार सोबत कसं लिंक करायचं ते आपण पाहू. सर्वप्रथम EPFO वेबसाईटला भेट द्या आणि UAN log in credential वापरून तुमच्या EPF खात्याला लॉग इन करा. त्यानंतर मॅनेज मेनूमध्ये KYC पर्यायावर क्लिक करा. आधार निवडा आणि तुमचा आधार तपशील प्रविष्ट करा. त्यानंतर UIDAI चा डेटा वापरून तुमचा आधार स्थापित करा. KYC पूर्ण झाल्यानंतर आधार EPF खात्याशी जोडलं जाईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.